मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत 52 श्लोकी गुरुचरित्र. तर गुरुपौर्णिमा येत आहे, तर आजपासून 21 दिवस हे पारायण करा. तर आजपासून 21 दिवस गुरुपौर्णिमा आहे, तर दररोज जर हे 52 श्लोकी गुरुचरित्र आपण ऐकले तर आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात आणि आपल्याला आपल्या गुरूंचा, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशक्य ते शक्य होते आणि आपले आयुष्य सोन्यासारखं होते. दररोज आपल्याला जर गुरुचरित्राचे अध्याय वाचायला जमले नाही तर 10 मिनिटं काढून गुरुचरित्राचे हे 52 श्लोक सुद्धा तुम्ही ऐकले तरी पण दररोज गुरुचरित्राचे पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. हातात पाणी घ्यायचं, संकल्प करायचा, मनात कुठला इच्छा आहे, कुठल्या इच्छा असतील त्या स्वामींना सांगायच्या, नाहीतर स्वामी समर्थाच्या मंदिरात या दत्ताच्या मंदिरात, नवनाथ महाराजच्या मंदिरात, कुठल्याही एका मंदिरात जाऊन साखर आणि खडी साखर आणि एक खडी साखर आणि एक नारळ घेऊन जायचं. स्वामींना सांगायचं की माझ्याने गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही, तर मी तुमच्या ह्या 52 श्लोकी हा अध्याय 52 श्लोकी दररोज ऐकणार आहे, तर तुम्ही माझी ही इच्छा, या आर्थिक परिस्थिती, या काही मुलामुलींचे लग्न जुळत नाही आहे, तर तुम्ही माझ्या या इच्छा पूर्ण कराव्या. तुमचं नाव, गोत्र आणि तुम्ही काय कोणते स्तोत्र वाचणार आहे या श्रवण करणार आहे ते तुम्ही बोलून ते पाणी तामणात सोडून द्यायचे आणि स्वामींना आराधना करायची की मी आजपासून हे 52 श्लोकी गुरुचरित्र ऐकणार आहे, तर तुम्ही माझ्याबरोबर राहा, तुमची साथ माझ्याबरोबर असू द्या. आणि ज्या काही संकटे असतील या जे काही आर्थिक अडचण असेल ते स्वामींना सांगून तुम्ही तुमची जे अडचण आहे तर ती दूर करू शकता. जो कोणी 52 श्लोकी गुरुचरित्र दररोज ऐकतं, 21 दिवसपर्यंत याचे पारायण करतो, स्वामी त्याच्या बरोबर राहतात आणि त्यांच्या हृदयात प्रवेश करून त्यांच्या प्रत्येक इच्छा कामना पूर्ण करतात. तर असे हे 52 श्लोकी गुरुचरित्र आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा, म्हणजे ते सुद्धा हे 52 श्लोकी गुरुचरित्राचे पारायण करतील. आणि ते जर तुम्ही एका व्यक्तीला पण हे शेअर केलं तर ते पुण्य तुम्हालाच मिळेल, कारण की ते 52 श्लोकी गुरुचरित्र जे आहे तुमच्यामुळे ते ऐकताय, तर त्याचे थोडेसे सुद्धा पुण्य तुमच्यापर्यंत जरूर पोहोचेल. तर एवढी माझी कळवळीची विनंती आहे की नक्की हा व्हिडिओ शेअर करावा. गुरुपौर्णिमापर्यंत दररोज या 52 श्लोकी गुरुचरित्राचे पारायण करा. श्री गणेशाय नमो नमः. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करावा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, या आपल्या गावाचे नावाची कमेंट्स करावी. या श्री स्वामी समर्थ, श्री दत्तात्रय नमः, गुरुचरित्र, स्वामी गुरु, काहीतरी गुरुवय नमः, काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये करून माझा आत्मविश्वास वाढवावा.
52 श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमद दत्तात्रय गुरुवे नमः. अथ ध्यानं दिगंबरं भस्मसुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदाचं पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानं भीष्टं सिद्धिदं काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्यकर्णशङ्खं चक्र गदाभूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनं द्वापारे रामकृष्णच कलो श्रीपाद श्रीवल्लभ. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा शंखदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णा तीरी वास करुणी ओझा सदभक्त तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बगती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तुम तारक भवारणा वातुनी संदेह होता माझ्या मनी आजी तुवा कडे केले. ऐशी शिष्याची विनती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागरपुत्रां कारणे भगीरथी गंगा आणली भूमंडळी तीर्थे असली अपार परी समस्त सांडूनी प्रीती करी. कैसा पावला श्री दत्तांची श्रीपाद श्रीवल्लभ ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञान ज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्णी क्षेत्री श्रीपाद यती राहिले 3 वर्षे गुप्ती तेथून गुरु गिरीपुरा येती लोकानुग्रहा कारणे श्रीपाद करवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांग आता. कृपामूर्ती दातारा सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा सिद्ध मने ऐक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्ववृत्तांत ऐकला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनिंत शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथा अमृत सेवितां वाचां अधिक होत शमन करणार समर्थ तुची एक कृपा सिंधू. ऐकून शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत सांगा स्वामी वृत्तांत. श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नवे अंतकरणी, कथामृत संजीवनी आनिक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मंदमत, श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशान केले दातारा. स्वामी निरोपली अम्मासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गोप्य रूपे अमरपुरासी, औदुंबरी अस्ति जान. सिद्ध मने नामधारका, ब्रह्माचारी कारणिका, उपदेशी ज्ञान विवेका, तये प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता, झाले ज्ञान मज आता. परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादी, लोटांगण श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तांशी नमस्कार विनियेसी. एक भावे करुणिया शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा. साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, नको भ्रुमरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मासी, अनंत वेद अस्ति जान, चतुर्वेद विस्तारिसी. श्री गुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसा विस्ताराची दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो मानसी. श्री गुरुचरित्र अति गोड, पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी. सिद्धमुनी कृपा सिंधू गुरुचरित्र सुधारस, तुम्ही पाजिला आम्हास, परितृप्त नवे गा मानस, तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म, पतिव्रतेची रीती सांगे देवासी बृहस्पती, सहगमनांची फलश्रुती येणे परी निरूपली. श्री गुरुवाले मठासी, पुढे करता वर्तली कैसी विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामीया. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका पाराशर ऋषी, तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपला. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी सांगा व्हाली, मती माझे असे वेधली. श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू, सांगता नये विस्तारू, तावन मात्र सांगतसे. सैसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू. कृपया करुणे विप्रांसी आर्त झालो मी तृषेचा, गोठ भरवी गा अमृताचा, चरित्र भाग सांगे श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व झाले ऐका. 60 वर्ष वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले आणि ऐका. वृक्ष झाला कष्ट चुका विचित्र कथा परियेसा, जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवार्णवांतुनी नाना धर्म विस्तारुणी श्री गुरुचरित्र निरूपले मागे कथानक निरूपले सायं देव शिष्य भले श्री गुरूंनी त्याशी निरूपले कलत्र पुत्र आणि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजासी या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुत आराधले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरुभुवन आपण ये आता येथून सोडून चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख सर्व अभिष्ट लादले सुख श्री गुरुचरित्र ऐकता गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेने होय पतित पवित्र ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परेसी परियेसी श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शूद्र परियेसी शेती आपल्या हुबा असे त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्रे म्हणून या तेने मागितला वर राज्यपद धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिदला वर पर्येसा राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुनी योजना करीते आपुले मनी गोप्य राहावे म्हणून या म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतिया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल इत श्री गुरुचरित्र कथा कल्परू सिद्ध नाम धारक संवादे द्विपशाशत श्लोकात्मकम श्री गुरुचरित्रम 52 श्लोकी संपूर्णम. मित्रांनो, 52 श्लोकी श्री गुरुचरित्र आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावे. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ करा. 108 वेळा श्री स्वामी समर्थाचा जप नक्की करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.